असतो आणि शरीरामध्ये त्राण नसतो, पण हा माणूस असा आहे की जणू काय की आजच जॉईन व्हायला असं वाटू लागलेलं आहे. इतकं तारुण्य त्याच्यामध्ये आलेलं आहे. उद्या त्याला वयाच्या 60व्या वर्षामध्ये पदार्पण 61व्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहे. 1 जून 1964 ला त्यांचा जन्म झाला आणि 1986 ला त्यांनी पहिली नेमणूक या महाविद्यालयामध्ये स्वीकारली. महाविद्यालयामध्ये येत असताना महाविद्यालयाच्या मुख्य प्राचार्याच्या कॅबिनवर एक स्वामी विवेकानंद यांचं इंग्रजीमधलं एक गुड थॉट सुविचार लिहिलेला आहे. Take risk in your life, if you win you can lead, if you lose you can guide. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही जीवनात जोखीम घ्या, तुम्ही जिंकलात तर तुम्ही नेतृत्व करू शकतात आणि तुम्ही हरलात तर मार्गदर्शन करू शकतात. आणि मला वाटतंय की तुम्ही जीवनामध्ये घेतलेली रिस्क आज खऱ्या अर्थानं सार्थक झालेली आहे. आणि शेवटच्या मला वाटलं होतं की तुम्ही वय वाढवून मिळेल सरांना, म्हणजे नोकरीमधलं ते वय तर वाढणार आहे तो भाग वेगळा, ती 100वी पूर्ण करणार आहे तो भाग वेगळा, परंतु नोकरीत वय वाढवून मिळणं अपेक्षित होतं. कारण सरांचं वैशिष्ट्य एक वेगळं आहे. ह्या माणसाकडे बघितल्यानंतर या माणसाची उंची आहे तितकीच आहे. लोकांना वाटतं की उंची का वाढत नाही, तर त्यांची उंचीच आम्हाला नेमकी मोजता आली नाही, कारण की त्यांनी घडवलेले अनेक विद्यार्थी देश पातळीवर विविध क्षेत्रामध्ये नेतृत्व करत आहेत. इतक्या उंचीच्या माणसाची उंची मोजणं कदाचित आम्हाला इम्पॉसिबल आहे, शक्य नाही. ती गोष्ट डोके सरांकडे आहे. त्या माणसाचं वैशिष्ट्य एवढंच आहे की समोरचा माणूस कितीही तापड असेल, समोरचा माणूस कसाही असेल, परंतु समोरच्या माणसाकडे कुठला गुण आहे हे ओळखून त्याला काय करता येईल. फक्त एक सांगितलं सरांनी, you can do it हा शब्द आम्हाला समजला, तू करू शकतो. हे ज्या वेळेला डोके सरांनी सांगितलं, मग तो सांस्कृतिक क्षेत्रातला असेल, क्रीडा क्षेत्रातला असेल किंवा अभ्यासामधला असेल, त्या विद्यार्थ्यांना ते सरांनी सांगितलेलं वाक्य लक्षात ठेवून यश उज्ज्वल केलं. मलाही आठवतंय, याच महाविद्यालयामध्ये याच सभागृहामध्ये <clears throat> 13 जानेवारी या दिवशी स्वामी विवेकानंदाची जयंती असताना माझी आजी वारली होती आणि मी भाषण करण्यासाठी तयार नव्हतो. पण अंत्यविधी झाल्यानंतर सरांनी एक गोष्ट सांगितली की NCC मध्ये सुतक पाळलं जात नाही, तुला बोलावं लागेल, तुला तुझ्यासाठी बोलायचं नाही तर महाविद्यालयासाठी बोलायचंय, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेसाठी बोलायचंय, तुळजापूर शहरासाठी बोलायचंय. आणि त्या दिवशी मी स्टेजवर स्पर्धक म्हणून उभा टाकलो आणि मला आठवतंय 159 बक्षिसं घेतल्याशिवाय मी थांबलो नाही. तर महाविद्यालयासाठी हे करू शकलो हे वाक्य डोके सरांमुळे. आणि महाविद्यालयामध्ये अनेक विद्यार्थी आहेत, मगाशी सांगितलं आप्पासाहेब पाटीलजींनी सांगितले की गुंड पोरांना चांगले केलं, खरं तर वाल्याला वाल्मिकी करण्याचं काम डोके सरांनी केलं. त्यातले गुण.
त्याला जाणून दिलेली आहे, त्याची जाणीव करून दिलेली आहे. आणि इंग्रजी सारखा विषय जो आहे तो विषय कशा पद्धतीने लिहिता येईल, सोप्या पद्धतीनं, कॉपी न करता कसं पास होता येतं याचाही मूळ मंत्र दिला. म्हणजे तुम्हाला वाटेल की कॉपी करायला शिकवलं, कॉपी करायला शिकवलं नाही तर व्याकरणावर कसा भर द्यायचा. आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची तडजोड त्या माणसाने केली नाही, वेळ प्रसंगी अपमान सहन केला. आणि मला वाटतंय जो माणूस कमीपणा घेतो, जो माणूस अपमान सहन करतो, त्यात खऱ्या अर्थाने त्याचा मोठेपणा दडलेला असतो आणि तो मोठेपणा डोकेसरमध्ये आजही दिसून येत आहे. यात मी मात्र शंका नाही. आम्ही संस्थेला काही मागणार नाही गावडे साहेब, कारण संस्थेला आम्हाला मागण्या इतपत आजपर्यंत आम्हाला कधी पाळीच आली नाही. कारण की शाळेमध्ये असेल, महाविद्यालयामध्ये असेल, डीएड कॉलेजमध्ये असेल, आमच्या गरज इथंच पूर्ण झाली. पण आज संस्थेला दोन गोष्टी मागणार आहे, त्या संस्थेनं पूर्ण करावे की शक्य झालं तर डोके सराला आणखीन 2 वर्ष वाढवून देता आले तर द्यावे. आणि त्याचबरोबर या महाविद्यालयाच्या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची जी पूर्वीची शाळा आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे प्रशाला, तिथं त्या शाळेमध्ये चांगले आधुनिक वर्ग कशा पद्धतीनं तयार होते ते अनेक पिढ्या तयार करण्यासाठी आपल्याला काय करता येईल का, त्या माध्यमातून माजी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही उभा टाकू. खरं तर या महाविद्यालयामध्ये 4 शिक्षक प्राध्यापक आम्ही पाहतोय जवळून गेल्या अनेक वर्षापासून. त्यामध्ये डोके सर आहेत, लोंढे सर आहेत, त्याच्यानंतर कुकडे सर आहेत आणि कैलासवासी आशफाक सर आहेत. यामुळे या महाविद्यालयाची ओळख असं म्हणलं तर मी वावगं वाटायचं कारण नाही, कारण की कुठलीही अडचण आली, विद्यार्थ्याला काही अडचण आली की ही 4 व्यक्ती डोळ्यासमोर उभा टाकतात आणि या 4 व्यक्तीच हे प्रश्न सोडवू शकतात. आज अनेक जणांना सेवानिवृत्त व्हावं लागणार आहे. पुढल्या वर्षी तुम्ही सेवानिवृत्त व्हायला पडते. हा, हे झालं, आता संपत झालं, आता राहिलेत कुकडे सर, म्हणजे आता तेवढाच एक आधार राहिला, ती किती वर्ष आहेत बघू आता काय होते ते. परंतु सर तुम्हाला गावडे सर एक विनंती आहे की आज तुम्ही या सभागृहात येत असताना सुद्धा एवढी गर्दी या सभागृहात हे विद्यार्थी म्हणा किंवा आलेले सर्वजण शिक्षणप्रेमी डोके सर्व प्रेम करणारे यांना जागा अपुरी पडत आहे. एक चांगला हॉल बांधा डोके सरांची बी इच्छा होती आणि जमलं तर त्यांच्याच कारकिर्दीत होऊन जाऊ द्या, तर मी अशी एक विनंती करतो. आणि या जिल्ह्याचं विभागाचे आमचे प्रमुख जयसिंगराव देशमुख सर यांना आम्ही बॉस या नावानं पुकारतो, कारण की जिल्ह्यामध्ये सगळ्या गरजा त्यांनी पूर्ण करायच्या आहेत. आणि आपल्या महाविद्यालयामध्ये एक तुतारी नावाचा एक इथं खाली म्हणजे राजकीय तुतारी नाही, इथे एक साहित्यिक तुतारी होती, ती तुतारीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी तयार झालेले आहेत. वेळेचं भान ठेवतो. डोके सरांनी आम्हाला आयुष्यामध्ये डिसिप्लिन शिकवलेली आहे, शिस्त शिकवलेली आहे आणि शिस्तीसाठी त्यांनी बऱ्याच वेळेला वाईटपणा सुद्धा घेतलेला आहे. बऱ्याच वेळेला डोके सर दिसल्यानंतर काही विद्यार्थी घाबरत होते, परंतु याचं सर्व श्रेय एवढंच आहे की त्यांनी केलेलं काम हे आज या माध्यमातून दिसून येत आहे. खरं तर न्याय कमिटीला ए ग्रेड मिळाला आहे, A+ मिळावा अशी आमची इच्छा होती आणि त्यानंतर एक जेवण मिळावं अशी अपेक्षा होती. जेवण आज दिले पण गोड आहे, नंतर तुम्ही चांगलं जेवण द्याल अशी अपेक्षा तुळजापुरीला व्यक्त करतो.
आणि आपल्याला दीर्घ आयुष्य लाभो. आपला 100वा वाढदिवस 1 जून 2064 ला साजरा करण्याची संधी मिळो अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि संस्थेला 2000 नाही, 21 2164 ला आणि संस्थेला विनंती करतो की सर, आमचे विषय जो आहे, जो दोन मागणे आहेत ते गांभीर्याने घ्या, कारण की दरवेळेला काय व्हायला लागलेलं आहे, अनेक जण येतात, जागा बघतात, निघून जातात, परंतु इथल्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण जर मिळायचं असेल आणि सर्व सुविधा मिळायचं असेल तर खऱ्या अर्थानं बापूजी साळुंके यांचं जर स्वप्न आपल्याला साकार करायचं असेल तर इथं येणाऱ्या काळामध्ये चांगली इमारत, वर्गखोल्या, सभागृह होणं आवश्यक आहे. म्हणजे आमच्या स्पर्धा बी त्याच्यामध्ये होतील अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. मला 2 मिनिटं वेळ दिला होता सरांनी बोलण्याचा, पण वक्तृत्वामध्ये 5 मिनिटाचं किमान भाषण.